नमस्कार, विद्याज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत भरपूर सारे लेयर्स असलेली खारी. तर ही खारी घरच्या घरी फक्त 2 ते 3 साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. खारी तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी चाळून घेतलेला मैदा. आता या मैद्यामध्ये थोडासा ओवा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर पोहे खातो त्या चमच्याने 2 चमचे तेल घालायचं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेल आणि मैदा आपल्याला छान या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तेल मैद्याला व्यवस्थित लागलं पाहिजे, तेव्हाच आपली खारी छान खुसखुशीत तयार होईल. तर इथे बघा, या पद्धतीने मी मैदा छान चुरून घेतलेला आहे. तर सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर मैदा थोडासा सुक्का वाटत आहे, म्हणून यामध्ये आणखी अर्धा चमचा तेल मी घातलेलं आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून मैदा बघा इथे मुठीमध्ये घेतल्यानंतर छान याचा मुटका तयार होत आहे. तर आपलं परफेक्ट मोहन इथे पडलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याची घट्ट अशी कणिक मळून तयार करायची आहे. तर खारी तयार करण्यासाठी 1 वाटी मैद्यासाठी आपल्याला इथे 2.5 चमचे तेल लागलेलं आहे. आता बघा इथे या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत याला मी छान मळून तयार करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर एका वाटीमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये साधारण 1.5 ते 2 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि याची आपल्याला मस्त मऊ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर याला साठा असे म्हणतात. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी इथे मैदासुद्धा वापरू शकता. तर तेल आणि कॉर्नफ्लॉवरची या पद्धतीने पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता मळून ठेवलेलं जे पीठ होतं त्या पिठाचे एकसारखे 5 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता पोळपाटावरती थोडासा सुक्का मैदा टाकून आपल्याला एकदम पातळ अशी चपाती इथे लाटून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या चपात्या आपल्याला लाटून तयार करायच्या आहेत. तर एकसारख्या साईजमध्ये पाचही चपात्या मी सेम याच पद्धतीने लाटून घेणार आहे. तर इथे बघा एकदम पातळ अशा पाचही चपात्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण पुढच्या तयारीला सुरुवात करूयात. तर लाटून घेतलेली एक चपाती मी पोळपाटावरती घेतलेली आहे. आता याला कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आपल्याला अगदी व्यवस्थित सगळीकडे एकसारखी लावून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने आपण पाचही लेयर्स तयार करणार आहोत. आता यावरती दुसरी चपाती टाकून त्यालासुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित सगळीकडे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लावायची आहे. यामुळे आपल्या खारीला अतिशय सुंदर असे पदर सुटतात.
तर प्रत्येक लेअरला इथे मी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट अगदी व्यवस्थित लावलेली आहे. आता आपण याला चौकोनी आकारामध्ये फोल्ड करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता, फोल्ड केल्यानंतर त्याच्यावरती सुद्धा मी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट लावलेली आहे. तर चौकोनी आकारामध्ये याला आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. तर इथे बघा, अशी चौकोनी घडी मी याची तयार करून घेतलेली आहे. पोळपाटावरती थोडासा मैदा टाकायचा आणि यावरती आपल्याला ही चपाती पुन्हा लाटून घ्यायची आहे. शक्य होईल तर आपल्याला याला चौकोनी आकारामध्येच लाटायचं आहे. लाटत असताना याला अजिबात जोर लावायचा नाही, अगदी हलक्या हाताने याला लाटायचं आहे. तर लाटताना फार जाड किंवा फार पातळसुद्धा ठेवायचं नाही, मध्यम जाडीची चपाती आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आता लाटून घेतल्यानंतर याला आपण कापून घेऊयात. तर सुरीच्या मदतीने आपण खारीच्या शेपमध्ये याला कापून घेणार आहोत. तर थोडंसं लांबट आकारामध्ये याला मी कापलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही खारी कापू शकतात. तर इथे बघा, या पद्धतीने याला आतून बघा तुम्ही किती लेयर्स सुटलेले आहेत. तर इथे लांबट खारीच्या शेपमध्ये याला आपण कापून घेतलेला आहे. आता आपण ही खारी तळून घेऊयात. तर तळताना मात्र आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण तेल गरम करायला ठेवलं की लगेचच आपल्याला तेल थोडंसं गरम झालं की खारी तेलामध्ये टाकायची आहे. तर इथे बघू शकता, खारी तेलामध्ये टाकल्यानंतर खारीच्या बाजूने अगदी हलके हलके तेलाचे बुडबुडे येत आहेत. याच पद्धतीचं कमी गरम असलेलं तेल आपल्याला खारीसाठी गरम करायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, 2 ते 3 मिनिटांनंतर ही खारी आपोआप फुलून तळून वरती आलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला याला अजिबात हलवायचं नाही. खारी या पद्धतीने तळून वरती आल्यानंतर याची साईड आपल्याला अगदी हलक्या हाताने बदलून घ्यायची आहे. तर ही खारी तळताना आपण जर सुरुवातीला तेल खूप कडकडीत गरम केलं तर खारीला अजिबात पदर सुटत नाहीत. पटकन वरच्या बाजूने खारी लाल होते आणि आतून ती कच्ची राहते. त्यामुळे सुरुवातीला एकदम लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही खारी तळायची आहे. तर एक 5 ते 7 मिनिटांनंतर गॅस थोडासा मोठा करून मी ही खारी या पद्धतीने तळून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली भरपूर लेयर्स असलेली खारी तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा, खूप छान खारी तयार होते. तर अशी परफेक्ट भरपूर लेयर्स असलेली खारी तयार करण्यासाठी आपल्याला दोनच गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर लाटताना हलक्या हाताने लाटायचं आणि तेल अगदी हलकं गरम करायचं आहे. तर इथे बघा, भरपूर लेयर्स असलेली खुसखुशीत खारी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिली ग्रुपमध्ये ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.